माननीय मुख्यमंत्री माननीय उप मुख्यमंत्री उपस्थित है कृपया अपने समोर शपथ घेना की परवानगी राज्य के मुख्यमंत्री मुण। शपथ देते श्री देवेंद्र सरिता गंगाधर राव फडणवीस देवेंद्र सरिता जवाधराव फडणवीस ईश्वर साठ शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा वाजून मी भारताची सार्वभौमता व एकात्मता पुन्हा पाठवेन मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून कामे निष्ठापूर्व व सत्स विवेक बुद्धि में पता संविधान व यानुसार यह सर्वत्या लोग निर्भर करे वी पक्षप्रा तसे को ही विषय महत्व भाव तुम्हारा आज न वाटता न्याय महूक दे सविता फडणवीस विश्वासाची शपथ घेत होती महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हो माझ्या मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री हो माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते केली मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तीला प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षमुळे कळणार नाही किंवा त्यांच्याकडे उभं ठरणार नाही देवेंद्र फडणवीसांनी इस्रायंदा राज्याचे मुख्यमंत्री घेतली आहे दोन हजार ते एकोणीस पाच वर्ष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन गुरुवर्य धर्मवीर आनंद विजे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबदार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणकर गृहमंत्री अमित भाई शाह यांचा भक्कम पाठिंब्याने आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने में वे एकनाथ नाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष्य शपथ घतो की कायद्या द्वारे स्थापित है अशा भारताच्या संविधान बदल वे खरी श्रद्धा व निष्ठा बाढ़ी वे भारत की सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखी वे महाराष्ट्र राज्याचा उप मुख्यमंत्री मन मजी कामें निष्ठापूर्वक व सत्स वेग बुद्धीने पार पाळी आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी महत्व भाव किंवा आकस न वाळगता न्याय वागणूक देईल संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारावर आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणेपणे कळवणार नाही किंवा धन्यवाद अदरवाइज सुद्धा पंतप्रधान मोदींच ते गृहमंत्री अमित शहा मी माझ आहे आणि माझी निष्ठा पण तुमच्या भोतीच आशा काही आनंदराव मी अजित अशा काही अनंत पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी नी श्रद्धा व निष्ठा बाळगी मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कावे निष्ठापूर्वक व सद्धीने पार पाडील आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भय करे वा निपक्षपाती करे तसेच कोणाच्याही विषयी महत्व भाव किंवा आकर्ष न बाळगता न्याय वागणूक देईल मी अजित अशा काही अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणती बाब उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथा योग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एवढी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही